गिरीश, सध्याची काय परिस्थिती आहे? दरवर्षीप्रमाणे हिंदमाता परिसरामध्ये आता या पावसामध्ये पुन्हा एकदा पाणी साचलंय, इथे मुंबईकरांच्या काय भावना आहेत?
नक्की सकाळपासून ज्या पद्धतीने अतिमुसळधार पाऊस हा मुंबईत पडतोय त्यामुळे साहजिकच जय हिंद हिंदमाता असेल किंवा परळ भाग असेल हा सकल भाग आहे आणि त्यामुळे या ठिकाणी पाणी हे भरत असतं आणि तशाच पद्धतीचं आज सकाळपासूनच पाऊस पडत असल्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी आहे ते भरलेलं आहे. या ठिकाणी गुडघापर पाणी आहे ते संपूर्ण हिंदमाता ते परळ हा जो भाग आहे या भागामध्ये या ठिकाणी हे पाणी भरलेलं आपल्याला पाहायला मिळते. पालिकेचे कर्मचारी या ठिकाणी पाण्याचा निचरा करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. मॅनहोल्स आहेत ते थोडेफार ओपन करून ह्या पाणी गटारामधून सोडण्याचा प्रयत्न सुरू आहे. तर दुसरीकडे आपण बघितलं तर हिंदमाताच्या ठिकाणी पंपिंग स्टेशन हे एक नव्याने बांधण्यात आलेलं आहे पालिकेकडून, ज्यामुळे पाणी भरतंय, पाणी साचतंय, त्या पाण्याचं लवकरात लवकर निचरा व्हावा यासाठी पालिकेकडून त्या पद्धतीचं एकंदरीत पंपिंग स्टेशन निर्माण केलं. त्यामुळे आता त्या ठिकाणी पाण्याचा निचरा होण्यासाठीचा प्रयत्न आहे ते पालिकेकडून केले जातात. मात्र मोठ्या प्रमाणात पाणी भरल्यामुळे हा जो भाग आहे दादरच्या दिशेनेचा प्रवास करायचा असेल तर वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आलेली आहे. पुढे सीएसटीच्या दिशेने देखील तुम्ही जाऊ शकत नाही.
आणि त्यामुळे आपण पाहतोय अतिशय रहदारीचा असा हा परिसर असल्यामुळे, सखल परिसर असल्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. गिरीश आणि मयूर, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.